शिवसेना पक्षाचे नांदेड उत्तर जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. शिवसेना पक्षाचे नांदेड उत्तर जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. गंगाधर बडोरे यांना शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर तसेच पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्य मान्यवरांनी देखील गंगाधर बडोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्तांत.
आपले लाडके नांदेड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांचा वाढदिवसानिमित्ताने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने बरेच काही त्यांनी चांगले हिताचे असे उपक्रम राबविले आहेत. ते म्हणजे आज हनुमानगड येथे महाआरतीचं आयोजन केलं, तसेच शिवसेनेच्या शाखेचं सुद्धा आज उद्घाटन झालं. माझ्या मतानं तीन ते चार या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये तीन शाखेचं सुद्धा आयोजन केलं, तर त्याचं सुद्धा उद्घाटन झालं. तसेच इथे महाशिबिर म्हणजे महाशिबिरचं सुद्धा या या इथं आयोजित केलं. तसेच लहान लेकरा विद्यार्थ्यांसाठी अंगणवाडीमध्ये आणि तसंच विद्यार्थ्यांना यांना शालेय शि पुस्तक वाटप त्यांनी या असा सुद्धा उपक्रम राबविला. आणि जे राबविणारे म्हणजे सर्व पदाधिकारी, आयोजक सर्वांनीच चांगलं आज वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या चांगलं आयोजन केलं. त्याचं मी सगळ्याचं कौतुक करतो, सगळ्यांचं पदाधिकाऱ्यांचं. जिल्हा प्रमुख महिला आघाडी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित लावली. सर्वच शहर प्रमुख, तालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, खालच्या शिवसैनिकापर्यंत सर्व या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली. सगळ्यांनीच हा कार्यक्रम सुंदर आयोजित केला, त्याच्याबद्दल सगळ्याचं कौतुक करतो. या निमित्ताने की गंगाधर बडोरे साहेब जिल्हा प्रमुख आहेत आणि आज चाळीस वर्षापासून शिवसेनेमध्ये एकनिष्ठ आहेत. आज बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. आज ग्रामीणचे सुद्धा, शहरातले सुद्धा ते दोन्ही या भागाचं नेतृत्व करतात नांदेड उत्तर मतदारसंघातलं. आज या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न शंभर टक्के केलेला आहे. आज मला सांगा एकही शाखा नव्हती. आज मला सांगा आज मता मागं वाढदिवस झाला दर्शन सिद्धूचा, त्याचा सुद्धा त्या वाढदिवसानिमित्ताने शाखेचं उद्घाटन केलं. असेच एक शिवसेना वाढ वाढवण्यासाठी, पक्ष वाढण्यासाठी, पक्षाला ताकद देण्यासाठी शंभर टक्के आम्ही सगळेजण जिल्हा प्रमुखच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य सुखी समृद्ध जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या मतदारसंघाकडून, माझ्या सर्व पदाधिकाऱ्याकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवस.